ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळापूर येथील चिंचपेंड महादेव मंदिराचा विकास होणे गरजेचे, आमदार अमोल मिटकरी. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक कोटीचा निधी मंजूर. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर श्री क्षेत्र सत्वलिंग तपोवन चिंचपेड संस्थान येथे आयोजित करण्यात आलेल्या अभिषेक पूजेमध्ये आमदार अमोल मिटकरी यांनी सपत्नीक पूजा केली. या मंदिराचा विकास करण्यासाठी सदैव कटिबद्ध राहणार असून या चिंचपेड मंदिराच्या आवारभिंतसाठी संदीप पाटील यांच्या मागणीवरून एक कोटी रुपयांचा निधी सुद्धा अर्थसंकल्प अधिवेशनात टाकण्यात आला असून हा निधी लवकरच प्राप्त होणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये भूमिपूजन सोहळा संपन्न होईल असे आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितले.
यावेळी संदीप पाटील, उमेश आप्पा भुसारी, संस्थानचे अध्यक्ष बबलू जडिये, सचिव अरुण भागवत, सदस्य रवींद्र चव्हाण, गजानन वानखडे, सुरेश अहिर, देविदास वखरे, सुभाष अंबाडे यांच्यासह मुन्ना महाराज, पिंटू मुंडलिक, गजानन जडिये, विलास हिवराळे, हातगावकर महाराज, अमोल ठाकरे, अक्षय तायडे आदी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.